लढायचं तर आता पूर्वी सारखं नाही राहिलं, शिवाजी महाराजासारखं, आता माजरासारखं. चला जबरदस्त एंट्री एकदराकडून वाजवड संघाला खतरा भेटणार आहे. एंट्रीचा इशारा. एकदरचे हे दष्टपुष्ट खेळाडू नामदेव भांगरे वाघासारखी जबरदस्त एंट्री, एकदम इम्प्रेशन पडलेलं आहे ते वाजवड संघावर. वाजवड संघाचे आता हे खेळाडू मुकाबला करत आहेत ते एकदरे संघासाठी. खतरनाक एंट्री, मस्तपैकी रुबाबदार सात खेळाडूंना एकटा माणूस खेळू राहिलेला आहे. गुण घेणार आहे, गुण घेण्याचे बेतामध्ये आहे, सावरून राहिलेला आहे. गुण खतरनाक मिळाला आहे गुण तो वाजवड संघाला. बोललं तसं मस्तपैकी गुण घेऊनच आले, आपल्या संघामध्ये दाखल झालेले आहे. ज्ञानेश्वर एकदम अफजल खानासारखे जबरदस्त एंट्री, खेळ खिंड लढवण्यासारखे खतरनाक, सर्वांना एकदम तडफडीने आवळून धरण्यासारखी त्यांची हिंमत. खतरनाक एंट्री, गुण मिळाला आहे तो एकदरे संघाला. हे आपले वाजवडचे खेळाडू एकदम मस्तपैकी धष्टपुष्ट खेळाडू, चपळाई एंट्री आणि मध्येच केव्हा हात मारतील, गुण घेऊन जातील अशी अपेक्षा पण आहे. पाय मारला पण कोण गुण भेटला नाही, तरीही गुण मिळालेला आहे तो वाजवड संघाला. मध्यंतरी बोलण्याचा माणसाने कोणीही प्रयत्न करू नको, टेकन पॉइंट दिला जाईल. पंचांचा इशारा आमच्याकडे आला पाहिजे. आपले खेळणारे मस्तपैकी एकदम धष्टपुष्ट आणि सर्वांना खेळवून राहिले. सर्वांचा इशारा पायाकडे आहे, नजर तीक्ष्ण आहे. हात मारतील, पाय मारतील, गडी केव्हा काढून नेतील याचा लक्ष त्यांच्याकडेच आहे. मारला पाय, अजून यशस्वी नाही, गुण घेतील किंवा आपल्या संघामध्ये दाखल. फास्ट एंट्री मारण्यासाठी दुसऱ्या माणसाने त्यांना उत्तेजन दिलेलं आहे. एकदम चपळापणाची एंट्री मारलेली आहे. पुन्हा यशस्वी होण्यासाठी पकड झालेली आहे गड्याची, गुण भेटत होतो आपल्या एकदर संघाला. मित्रांनो, टाइम किपरनी पण सांगला पाहिजे, टाइम गुण पण सांगले पाहिजेत, तेवढं आपल्याला इथं सांगता आलं पाहिजे. हे आपले एकदरचे खेळाडू धष्टपुष्ट आणि इशारा करून राहिले, शांतपणे खेळून राहिले.
खेळण्याची पद्धत मित्रांनी आपल्या संघामध्ये दाखल होण्याची माघारी घेतलेली आहे. वाजवड संघाचे उत्कृष्ट खेळाडू मस्तपैकी बुद्धीने चपळ, एकदम तीक्ष्ण नजर, पाठ फिरवून दाखवली. पुन्हा खेळायची तयारी आणि हे खेळणारे म्हणजे एकदम उत्कृष्ट खेळाडू आहेत. पाय मारून गडी काढण्याचे बेतात अजून गडी सापडले नाही, आपल्या संघामध्ये दाखल झालेले आहे. नामदेव भांगरे, मला वाटतं माझेच भाऊ बंधू. चपळा एंट्री, मस्तपैकी हात मारला आणि जबरदस्त एंट्री मारून वाघासारखी एंट्री मारून आपल्या संघामध्ये कौतुक करण्यासारखे अनेक गुण आणलेले आहेत. गुण मिळत आहेत ते आपल्या एकदर संघाला. खरंच त्यांचं कौतुक मानावं. कामगिरी एकदम सोपी नाही, कामगिरी केली तर यशस्वी केली पाहिजे. संघाची बाजू लावण्यासाठी माणूस यशस्वीच होणार आहे. योगेश भाऊ खेळा, जर्सी नंबर आठ योगेश भाऊ गुण घेऊन गेलेले आहेत. आपल्या वाजवड संघामध्ये गुण मिळालेले आहेत. सुपर टॅकल ऑन सांगितलेला आहे पंचांचा निर्णय. जबरदस्त एंट्री, एकदम खतरनाक माणूस खेळायला धिपाड. पंचांचा निर्णय रायडर आउट, बरोबर इशारा आहे. दोन मिनिटं बाकी आहे खेळायचे. मित्रांनो दोन मिनिटं म्हणजे फार आहेत. माणूस सेकंदावर शिखर गाठत असतो. दोन मिनिटं तर लय झाले. मित्रांनो तुम्हाला कौतुक करायचं असेल, शिखर जिंकायचं असेल, कौतुक दाखवायचं आहे. जबरदस्त एंट्री. चला पुन्हा लढत दाखवून राहिले एकदरेचे वाजवड संघासाठी. मगाशी तुमच्यासाठी त्यांनी पुन्हा भरपूर प्रयत्न केले, वाघासारखी एंट्री मारून अनेक गुण घेऊन गेले. आता पाहण्यासारखी झलक मिळाली पाहिजे मित्रांनो, आम्हाला झलकच पाहिजे पाहिजे असं नाही. अजूनही एंट्री जबरदस्त वटलेली नाही. पाय मारून गडी काढण्याच्या बेतामध्ये जबरदस्त चपळायपणा होऊनही गुण न घेता आपल्या संघामध्ये दाखल माझे भाऊबान. खतरनाक रायडर बाद. एकच जणाने अडवला आणि एकच जणाने जिरवला. गुण मिळाला आहे एकदर संघाला. लक्षात घ्या, तुमच्या अनेक चुका होतात, घ्या लक्षात.
खेळून राहिलेले आहेत आपले भाऊ. ताकद झाली, विषय संपला. वाजवड संघाला गुण. टाइम आउट. वाजवड बारा, एकदरे सतरा. टाइम पस्तीस सेकंद बाकी खेळाचे. पस्तीस सेकंद बाकी खेळाचे. बत्तीस बत्तीस बत्तीस. अजूनही टाइम. सामना स्टार्ट. मस्तपैकी भारी इशारा. खेळण्याची वृत्ती, सर्वांना खेळवायचं आहे. इशारा दाखवलेला आहे. नजर दोन्ही गड्यांची तीक्ष्ण. मस्तपैकी खेळून राहिले. सहा गड्यांना खेळवून राहिलेले आहे. इशारा होणार. रायडर बाद. भरपूर टाइम होता त्याच्याकडे. रायडर आवट. गुण मिळत होतो वाजवड संघाला. लिहून घ्या. एक दोन. वाजवड संघाची एंट्री एकदम जबरदस्त पडलेली आहे. एकदर संघावर प्रेशर पडलेलं आहे. खतरनाक एंट्री. एक माणूस चार गड्यांना खेळवून राहिलेला आहे. वाघासारखी एंट्री आणि खेळणार आहे चपळापणाने. एकदम भारी पकड झाली. गुण मिळतो एकदरे संघाला. Time up. मित्रांनो, शेवटचा सामना आहे. प्रत्येकाने एकमेकाच्या हातात हात घ्यायचा आहे. कोणी एकमेक सहा गुणांनी सहा गुणांनी एकदरा संघ विजय झालेला आहे. सहा म्हणजे साठ गुण. वाजवड तेरा, एकदरा एकोणावीस.